नमस्कार, मी तृप्ती. चला तर आज आपण हिवाळा स्पेशल हिवाळ्यांमध्ये फुलकोबी हे खूप स्वस्त मिळतं. हिवाळा संपत आलेला आहे पण फुलकोबी दहा रुपयाचे एक फूल मिळत आहे. चला तर मग आज आपण कोबीचे मंचुरियन या याला तुम्ही भजीसुद्धा नाव देऊ शकता. खूप मस्त होते, अगदी मंचुरियन पद्धतीचे होतात, मंचुरियन स्टाईलचे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धी फुलकोबी घेतलेली आहे आणि त्याचे मोठे मोठे साधारण मोठे पण नाही जास्त आणि जास्त लहान पण नाही असे काप करून घेतलेले आहे. छान हाताने कट केलेले आहे मी, हाताने मस्त होतात. कोबीने चिरल्यापेक्षा कोबीचा चिरले की असं बारीक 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 त्याचा बुगदा पडतो, हाताने कट केलेले आहे. मसाल्यांमध्ये इथे मी तिखट, मीठ, आमचूर पावडर, धने पावडर, जिरा पावडर आणि थोडासा खाण्याचा रंग केशरी रंग वापरला आहे. पिठांमध्ये थोडंसं बाजरीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन, त्यानंतर कॉर्नफ्लोअर, मैदा आणि थोडंसं सोयाबीनचं पीठ वापरलेलं आहे. सोयाबीनचं पीठ हे आवश्यक आहे, तेव्हाच आपली भजी त्या प्रकारचे होतं आणि खूप मस्त भजी होतं. तुम्ही नक्की करून बघा. सगळे मसाले घातलेले आहेत, त्यानंतर सगळे पीठंसुद्धा घातलेली आहे. खूप मस्त होतं. बघा पीठं टाकलेले आहे तर त्याला छान क्रम्बल करून घेतलेले आहे. आणि आवश्यकतेनुसार तुम्हाला जेवढं जास्त पातळ नाही भिजवायचं आहे आणि जास्त घट्ट पण नाही भिजवायचं आहे, ज्या पद्धती व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने आपल्याला भिजवायचं आहे. मस्त भजी होतात. कढई गरम केलेली आहे, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. त्यानंतर चेक करायचं आहे, थोडंसं आपण मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्याने काय होतं, तेल पण कमी पितं भजे आणि कळतंसुद्धा आपल्याला कन्सिस्टन्सी त्याची. त्यानंतर मस्त असे भजे एक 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 टाकून मी तळून घेतलेले आहे. ज्या व्हिडिओमध्ये दाखवले मी त्याचप्रमाणे भजी टाकायची, नाही तर ते काय होतं एकत्र टाकलं की ते काय होतं, सोयाबीनचं पीठ वगैरे टाकलं आहे आपण, मैदा वगैरे वापरला आहे, थोडासा कॉर्नफ्लोअर वापरलेला आहे, त्यामुळे काय होतं ते चिपकतं एका एकाला, एका एकाला चिपकलं की त्यानंतर ते मग टर्न करायला थोडा प्रॉब्लेम होतो. म्हणून मस्त एक एक भजे सोडायचे आहे तेलामध्ये आणि मस्त झाले की क्रिस्पी झाले की त्याला काढून घ्यायचे. बघू शकताय तुम्ही, मी एक वेळेस काढलेले आहे, एकदा काढले टाकलेले काढलेले आहे. आता परत अजून टाकते आहे मस्त एक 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 भजे. खूप छान होतं, मस्त तुम्ही करा. पूर्ण मी या प्रकारे तळून घेतलेले आहे, जेवढे भजे होते तेवढे माझ्याकडे सगळे
कसे दिसत आहे?
छान दिसत आहे.
खूप मस्त होतात.
खाऊन दाखव.
बघू शकताय किती छान असे मस्त क्रिस्पी क्रंची असं होतात आणि दिसायला तर अगदी सुरेख दिसतं, अगदी मंचुरियनसारखे.
बढिया, नाईस.
मुलांना आता आवडीने खातात आणि खूप आवडतात मुलांना.
कुरुम कुरुम आवाज येतोय ना?
क्रिस्पी झाले.
क्रिस्पी झाले.
हम्म. हम्म.
चला, मुलाला तर आवडले हे भजे. आता मी खाऊन बघते की ॲक्च्युअल टेस्ट खरंच कशी झाली. तर मी तर नेहमी बनवते, पण आता बघूया कसे होते.
आपण
हम्म, खरंच मस्त क्रिस्पी असे भजे झालेले आहे आणि मस्त छान मुलांनाही आवडेल असे आणि खूप मस्त होतात. सोयाबीनचं पीठ आपण यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे पौष्टिक पण होतं आणि खूप मस्त लागतं. हिवाळ्यामध्ये फुलकोबी खूप स्वस्त असते, त्यावेळेस तुम्ही नक्की ही भजी बनवा आणि तुम्ही पण खा आणि दुसऱ्यांना पण खाऊ घाला. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.